यशश्री शिंदेची अमानुषपणे हत्या करणारा यशश्रीचा खुनी दाऊद शेख अद्यापही का मोकाट? 25 जुलैच्या संध्याकाळी uran पोलीस ठाण्यामध्ये यशश्री शिंदेच्या मिसिंगची तक्रार नोंदवण्यात आली. त्यानंतर शुक्रवारच्या रात्री यशश्री शिंदेचा मृतदेह जो आहे तो uran रेल्वे स्थानकाच्या बाहेर सापडण्यात आला. त्यानंतर बरेच दिवस उलटून गेलेले आहेत आणि अद्यापही uran पोलिसांना यशश्री शिंदेचा खुनी दाऊद शेख याला पकडण्यामध्ये अपयश आलेलं आहे. अद्यापही पोलीस दाऊद शेख याला पकडू शकलेले नाहीत आणि म्हणूनच उरणमध्ये आता एक संताप व्यक्त होऊ लागलेला आहे. लोकांचा संताप आता अनावर होऊ लागलेला आहे आणि काल उरणकरांनी मोठ्या संख्येने उरणच्या पोलीस ठाण्यावरती मोर्चा काढलेला आहे. आपण पाहूया, हा गदारोळ बराच वेळ चालला, भरपूर वेळ हा शाब्दिक गदारोळ सुरू होता. आपण जरा ती क्षणचित्र पाहूया.
आम्हाला प्रांगणात इथे गर्दी होईल.
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे,
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या,
नराधमाला फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या.
झालंच पाहिजे,
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
न्याय मिळालाच पाहिजे,
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
खून करणाऱ्या नराधमाला फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या,
नराधमाला फाशी द्या, नराधमाला फाशी झालीच पाहिजे,
फाशी द्या, फाशी द्या.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
नराधमाला फाशी झालीच पाहिजे, नराधमाला अटक करा,
अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा.
नराधमाला अटक करा,
एक मिनिट,
एक मिनिट,
एक मिनिट साहेब, तुम्ही आम्हाला आतमध्ये घेता का?
तो मैदान आहे ना, पटांगण आहे, त्या पायरीने उभं आम्ही सगळे करतोय. काय करतोय?
ऐका, 10 वर्षापूर्वी एका मुलीवर लैंगिक अत्याचार केला. सकाळीच मॅजिस्ट्रेट आणि मॅजिस्ट्रेट लेडी मॅजिस्ट्रेट तिनं त्याला जामीन म्हटलं दिला. अरे म्हटलं हॅट पोलीस स्टेशन हॅट, आम्ही ह्या पायऱ्यावर बसलो. ऐका सर्वांनी, ऐका सर्वांनी, जरा खूप खूप
परत परत बोला, परत.
आम्ही इथं बसलो या पोलीस स्टेशनच्या पायरीवर आणि पोलिसांना दम भरला, जोपर्यंत तो नराधम परत अटक होत नाही तोपर्यंत ह्या पोलीस स्टेशनची पायरी आम्ही सोडणार नाही. आहे हिंमत ही आपल्यामध्ये? त्या तासाच्या आतमध्ये परत अटक करून त्याला परत न्यायमूर्ती समोर, त्या लेडी समोर, त्या लेडीचा पण निषेध करायला पाहिजे न्यायमूर्तीचा. आणि मग तो 10 वर्ष आणि त्याला साथ देणारी ती महिला मुख्याध्यापिका 10 वर्ष सडत राहील. हे काम आमच्या ह्या महिला आहेत, सीमाताई, मी परत त्यांचा उल्लेख करतो, सीमाताई आहेत, मॅडम आहेत, महिला मॅडम आहेत, आमचे सगळे कार्यकर्ते आहेत. तर
आवाज कमी करा रे.
हो,
फाशी फाशी.
पाहिजे,
तुम्ही वाद निर्माण करू नका इथे. ऐका ऐका ऐका.
मनापासून आव्हान करतो, या उरणमध्ये झालेल्या कालच्या घटनेचा आज या ठिकाणी समस्त उरणवासी जमून त्या क्रूर कुकर्माचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी आपण सर्व जमलेलो आहोत.
ऐका ऐका साहेब बोला, तुम्ही साहेब बोला.
फक्त राजनीती करू नका, फक्त राजनीती करू नका.
हॅलो, आज या ठिकाणी समस्त समाज जमलेला आहे. ना पक्ष, ना पंथ, ना धर्म, ना जात, ना भेद, ज्या तरुण मुलीची क्रूर हत्या झालेली आहे त्या तरुण मुलीला न्याय मिळाला पाहिजे. आणि जर तो न्याय पोलीस देणार नसतील तर हा समाज
शांत राहा, शांत राहा.
या घटनेचा वेगवान
साहेब इकडे या. ओ पोलीस इंजेक्शन कोण आहे? या इकडे ना.
मध्ये आपण लगेच जेव्हा डेड बॉडी भेटली लगेच खुनाचा गुन्हा दाखल केला. कोणी न सांगता आम्हाला. आता आम्हाला बऱ्याचशा घटनांमध्ये आरोपी डिटेक्ट नसतात तरी आम्ही स्वतःहून डिटेक्ट करतो. जर एवढी मोठी घटना घडलेली, एवढी संवेदनशील घटना घडलेली आहे तर आम्ही आरोपीला मुद्दामून शोधणार नाही किंवा त्याला काही फायदा करू असं तुम्हाला वाटतं का?
24 तास कोण बोलला?
ऐका ना मॅडम,
जरा थांबा, त्यांचं ऐकून घ्या.
डेड बॉडी सापडली होती, बॉडी पण ओळखीची नव्हती, आरोपी पण ओळखीची नव्हती, तरी पण आम्ही आरोपी शोधून आणले.
शांत राहा, शांत राहा. जरा त्यांचं बोलणं ऐकून घ्या.
प्रत्येक घटना आम्ही उघडकीस आणतोय. आता हे प्रकरण आम्हाला पण माहिती आहे याच्यामध्ये किती प्रेशर आहे, किती संवेदनशील आहे. काही केलेलं नाही आपण, फक्त आरोपी आता दुसऱ्या स्टेटचा असल्यामुळे त्याचे दोन्ही मोबाईल स्विच ऑफ असल्यामुळे आपल्याला बाकी काही लीड भेटली नाही.
शांत शांत.
आम्ही आरोपीचे तुम्हाला सगळे डिटेल आम्ही शेअर करू शकत नाही. आमचं आमचं काम चालू आहे, प्रेशरमध्ये काम चालू आहे सगळं. क्राईम ब्रांच पण काम करते त्याच्यामध्ये. तो आज ना उद्या कधी तर कधी भेटणारच आहे ते.
अहो, ज्या पोलीस अधिकाऱ्याला पहिला सस्पेंड करा, त्याच्यामुळे हा सगळा खेळ झाला. त्यांनी वेळोकाळ वेळ त्यांनी दखल घेतला झाला असतं का हे? त्यांनी फोन तुम्ही ट्रॅकिंगला टाकला तर झाला असतं का हे? फोन ट्रॅकिंगला 2 दिवसांनी टाकला.
तक्रार झाली गुरुवार शुक्रवार पोलीस काय करत होते, ते अधिकारी कोण होते ते सांगा. शनिवारी घटना होईपर्यंत वाट का बघितली?
अरे त्यांना उत्तर काय माहितीये?
गुरुवार शुक्रवार पोलीस काय करत होते?
आम्ही त्यांना उत्तर काय, आम्ही लोकेशन देतो, तुम्ही जाऊन बघा तिथं. ही उत्तर यांची होती. काय आम्ही बोलतो लोकेशन देतो, तुम्ही जाऊन बघा तिथं. ही यांची उत्तर होती तेव्हा, माहितीये का? आम्हाला टाइम नाही बोलतो जायला.
साहेब, गुरुवार शुक्रवार 2 दिवस पोलीस काय करत होते?
आम्ही लोकेशन देतो, हा
घटना घडण्याची वाट का बघितली? काय कारवाई गुरुवार शुक्रवार काय कारवाई केली ते लोकांना सांगा.
काय बोलतो, आम्ही लोकेशन देतो, जाऊन बघा. ही उत्तर.
यशस्वीच्या वडील जेव्हा गुरुवारी रात्री 8 वाजता इथं पोलीस स्टेशनला आले आणि ऐका ना, आले आणि त्याने माझी मुलगी बेपत्ता आहे, आमच्यावर ज्याच्यावर संशय आहे त्याला पासपोर्टच्या अंडर अटॅक झालेली होती. नंतर तो जामिनावर सुटलेला आहे. त्या अधिकाऱ्याने आपल्या इथल्या जो कोणी CSI असेल किंवा कोणी असेल त्याने ते गांभीर्याने घेतलं नाही. ऐका,
निलंबित करा त्याला पहिला.
ऐकत नाही, ऐका ना, ऐका ना, अरे ऐका ना यार. त्या अधिकाऱ्यानं, त्या uran पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यानं जर त्यावेळी जेव्हा एका मुलीचा बाप आपल्या मुलीची
थांबा तर, शांत बसा.
थांबा, तो अजून ऐका ना जरा, त्या मुलीचा मोबाईल घेतला असता, CDR check केला असता. साहेब 48 आवर्स होते आपल्याकडे.
साहेब, तपशील द्या, केलं होतं तर तपशील द्या.
कागदपत्र आम्हाला दाखवा तुम्ही.
कोणाचा अजून आम्ही आमच्या
तर कदाचित आम्ही म्हणतो, कदाचित मी सत्य बोलतोय, आरोप नाही.
नाही नाही, पोलिसांनी काम केलं असतं तर घटना घडली नसती.
सिद्ध करू.
साहेब, आम्ही आरोप नाही करत, तुम्ही तपशील द्या काय केलं ते. आम्ही आरोप करत नाही, तुम्ही काय केलं ते सांगा.
दोन गोष्टी आहेत या आपल्या उरणमध्ये आपण सगळे झोपलेलो आहोत.
साहेब, तरी तुमची मुलगी असेल तुम्ही थांबला असतात का अजूनपर्यंत? अजूनपर्यंत थांबला असतात का? सांगा मला. माझी बहीण होती एक प्रकारची, माझी बहीण होती एक प्रकारची. साहेब, आज इथं बघा, फोन नाही का बघा अजूनपर्यंत. उरणपर्यंत मी काय करतो शनिवारपर्यंत.
याच्या अंगावर पडीन मी, मी पण.
महाराज की जय! श्रीराम.
5 मिनिट शांत राहा. कालची जी दुःखद घटना झालेली आहे त्याच्यामध्ये जिचा करुण अंत झालेला आहे अशा कुमारी यशश्रीशिंदे हिच्या आत्म्याला शांतता लाभावी म्हणून 2 मिनिट सगळ्यांनी स्तब्ध उभे राहा.
श्रद्धांजली वाहणार आता सगळे शांत राहा. काय बोला.
एक साथ सावधान.
काय बोलता ऐका ना.
ईश्वर मृतात्म्यास शांती देव. काल आपल्या uranमध्ये एक अतिशय वाईट अशी घटना झालेली आहे. कुमारी यशश्रीशिंदे हिच्या एका नराधमाने आपण जवळजवळ निश्चित केलेला आहे, त्याला आपण बेड्या केलेली आहे. ऐका जरा, दाऊद शेख असा एक तिचा मित्र होता, त्या मित्राबरोबर तिचे काही कॉन्टॅक्ट होते हे आपल्याला लक्षात आलेलं आहे आणि त्यावरून तोच संशयित आरोपी असल्याचं आपल्या तपासामध्ये आता जवळजवळ निष्पन्न होत आहे. जी घटना झाली ती अतिशय दुःखद झाली. अतिशय निर्घृण पद्धतीने या बिचाऱ्या तरुणीचा त्या ठिकाणी अंत झाला. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना ज्या नराधमाने केली, तो जरी परराज्यातला असला तरी त्याच दिवशी आपण आपले पथक तिथे पाठवलेले आहेत. त्याचं घर सुद्धा आपण शोधून काढलेलं आहे. त्याचे मित्रमंडळी जे आहेत त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत आणि लवकरात लवकर 1 ते 2 दिवसातच आपण त्या नराधमाच्या मुसक्या आवळणार आहोत. आणि त्याच्या मुसक्या आवळल्यानंतर ऐकून घ्या, ऐकून घ्या,
पब्लिकच्या हवाले करा.
आणखी सर्वांनी ऐकून घ्या, तुम्ही पण आणि पोलिसांना काम करायला वेळ द्या. लक्ष झालं का तुमचं? वेळ काढून आपण वेळ करतायत, त्याच्यापर्यंत आमच्या टीम पोहोचल्यात, आणखी आम्हाला टीम पाठवायची आहे. तर या ठिकाणी जर तुम्ही पोलिसांना व्यस्त ठेवलं तर तिकडचं काम करायला आपल्याला अडचण येते. कृपा करून लक्षात घ्या, पोलिसांकडे पण लिमिटेड मनुष्यबळ आहे, आपल्याला आणखी काही टीम पाठवायच्या आहे. जर तुम्हाला वाटत असेल पोलिसांनी पूर्ण ताकदीने काम करावं तर त्यांना काम करायला तुम्ही वेळ द्या, संधी द्या.
अरे किती वेळ, किती वेळ, किती वेळ द्यायचा?
पर राज्यात 800 किलोमीटर लांब जायचं तरी आमचे लोक तिथे पोहोचले, परंतु वेळेवर आपल्याला
अरे किती वेळ द्यायचा? का थांबा, आवाज कमी करा.
आमचे जे लोक आहेत ऐका जरा, प्रत्येक जण एक एक जर माणूस बोलत राहिला, ऐका, एक एक माणूस जर बोलत राहिला तर काम करता येणार नाही.
का?
तुमच्यातले जे लीडर आहेत ते लीडर लोकांनी यावर बोलावं. प्रत्येक माणूस इथं 800 माणसं जर लोक 800 माणसं जर बोलायला लागले तर लोकांनी सांगितलं लक्षात घ्या, सर्वांनी लक्ष द्या, पोलिसांना वेळ देणं आवश्यक आहे.
अरे बोलून काय होणार आहे? अरे किती वेळ?
आणखी पथकं पाठवायचे आहेत, आरोपीला आपण लवकरात लवकर अटक करायचं आहे, त्याला कठोरातली कठोर शिक्षा द्यायची आहे, त्यासाठी आपल्याला वेळ देणं आवश्यक आहे. आमचे आता इथले जे पोलीस आहेत हेच पोलिसांना आपण परत पाठवणार आहोत. तर कृपा करून तुम्ही लक्षात घ्या आणि वेळ द्या पोलिसांना. 2 दिवसामध्ये आम्ही त्याच्या नरदेहाचा मुसक्या आवळू आणि त्याला कठोरातली कठोर म्हणजे फाशीची शिक्षा कशी होईल या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहोत.
ऐकूनच नाही घेत आहे.
तर आम्हाला सर्वांना माझी विनंती आहे, आता पुढे दुसरं काम करण्यासाठी आम्हाला वेळ नाही. आत्म्यात शांतता लाभो असं मी प्रार्थना करतो. तरी कृपा करून आता सगळ्यांनी आपापल्या ठिकाणी घरी जावं आणि आम्हाला पुढचं काम करण्यासाठी.
का का घरी का जावं? घरी जाऊन काय होणार आहे?
आतमध्ये ना तिला. हो मॅडम, एकटीला आतमध्ये होता.
गेट उघडा, आतमध्ये घ्या जरा, 5 मिनिटं आतमध्ये घ्या. गेट उघडा ना, आतमध्ये घ्या, आतमध्ये घ्या.
हे चला, दुकानं बंद करा, चला.
एसीपी साहेब, ओ एसीपी, पहिला अधिकाऱ्याला निलंबित करा पहिला. गुरुवारी का मटणं घ्यायला लागला का अधिकारी?
तुम्हाला 2 दिवसात आरोपी अटक करून दाखवा असं अल्टिमेटम दिलेलं आहे. तसेच आमच्या आरोपीला अटक होईल तशी आम्ही कारवाई करू. सगळ्यांना आम्ही शांततेचं आवाहन करतो की आपण आपापल्या ठिकाणी जावं. महिलांना त्रास होत आहे, त्यामुळे कोणाला त्रास होणार नाही याची दक्षता घ्यावी. यशस्वी जशी तुमची बहीण आहे तशीच आमची पण बहीण आहे. तितक्या संवेदनशीलतेने आम्ही ते प्रकरण हाताळत आहोत. तुम्ही जर आम्हाला काम करू दिलं नाही तर आमच्या कामात आमचा अडथळा येतो तपासाच्या कामामध्ये, समजून घ्या कृपया. तुम्ही तुमच्या सगळ्यांच्या भावना आमच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. तितक्या तातडीने, तितक्या अर्जंटपणे काम चालू आहे. रिझल्ट पण भेटत आहे आपल्याला. तुम्ही जेवढं आमच्या हातात आहे, जेवढं शक्य आहे तेवढं करतोय. लोकांना त्रास होतोय इथं, बाकी लोकांनी कृपया ढकलू नका आणि ते गर्दी कमी करा असं आम्ही आवाहन करतोय.